नमस्कार, माझ्या भागातील परिसरातील तमाम शेतकरी बंधू आणि माय मावल्यांनो, ज्या अंढेऱ्याच्या असतील, गुंजाच्या असतील, मेंढगावच्या असतील, बायगावच्या असतील, सावखेड नागरीच्या असतील, शिवनेरमाच्या असतील, धोत्र्याच्या असतील, नागणगाव, सुरा, सरंबा, पाडळी शिंदे, वाघात खाली वाघायापर्यंत जे शेतकरी माझा व्हिडिओ पाहत असेल तर मी जो काही लढा उभा करतोय तो फक्त या खडकपूर्णा नदीत शिल्लकचे पाणी जे वाहून जातंय त्या पाण्यासाठी. ते पाणी जर आपल्या भागातील या 4-5 धरणांमध्ये आलं किंवा आपल्या भागातील ह्या ज्या काही 4-5 नद्या वाहतात ह्या नद्यांमध्ये जरी आलं तर आपल्या परिसरातील लाखो हेक्टर क्षेत्र हे बारमाही सिंचित होईल, ओलीत होईल आणि आपण सुद्धा आपलं शेतमातीमधील पीक हे मोठ्या प्रमाणात घेऊ. म्हणून तुम्ही बघू शकता हे जे खडकपूर्णा नदीचं पाणी वाहत आहे आणि यावरती जो हा संत चोखामेळा सागर बनलेला आहे, तर या सागरातून जे या नदी शिल्लकचं पाणी सोडल्या जातं या पाण्यासाठीच आपला हा अट्टास आहे. मी तर केव्हाच मनानं मेलेलो आहे, फक्त मी देहाने जिवंत आहे किंवा शरीरानं जिवंत आहे, तर हे शरीर फक्त तुमच्यासाठीच आहे. जो काही मी हा विद्रोही लढा उभा करतोय या लढ्याला माझी नम्र आणि कळकळीपूर्वक आपल्याला विनंती आहे की या लढ्याला आपण फक्त मला साथ द्यावी. जो काही काम करायचं ते मी करत राहील, त्यासाठी मी नक्कीच येणाऱ्या 15 तारखेला अन्नत्याग आमरण उपोषणाला बसत आहे, तर त्या उपोषणाला आपण साथ द्याल एवढीच अपेक्षा बाळगतो. ऋणाई सदैव आपल्या आपलाच काळ्या मातीचा धनी.